पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मनुष्याकृते राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारी येली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्मा प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजी उपमान ढळे इहलोकी. भवसिंधुसे बांधिला सेतु जेणे, अनाथा दिना कारणे तू कयाणे. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रही निर्विकारी. स्वयं श्रीहरी व्यापको सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनो मानवी दिव्यरूपेच केली, न त्यागी ते दिव्यलोकाशी नेली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. <coughs> घरोघरी झाले कवी, नेने प्रसादाची चवी. लंडा भूषणाची चाड, पुढे न विचारी नाड. काढावे आई ते, तेचे जोडावे स्वहिते. तुका म्हणे कळे आज झाकती लोडळे. कवीश्वरा कवीश्वरा चो चो आम्हाशी विटाळ, प्रसाद उंगळची वडिता. दंभाची आवडी बहिरट आंधळे, शेवटाशी काळे होईल तोंड. सोन्याशी जारी तो लाखीशी जतन, सतत सतत ते गुण तैसे जैसे तैसे. शिव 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 कथन पडता ठावी, तुका म्हणे गोवी पावती जरी. जळो तैसा प्रेम रंग, जाय भूलो नि पतंग. सासूसाठी रडे सून, भाव अंतरीचा भिन्न.
मैंदमुखीचा कोवळा भावांतरे निराळा जैसे वृंदावन कांती. उत्तम धरो नये हाती बकध्यान धरी दावी सोंग मत्स्य मारी तुका मने सर्प डोले तैसा कथे माझी खुले. संध्या करतो श्री केशव संध्या करीतो श्री केशवाच्या नावे आरंभी ते ठावे नाही कैसे किती सांगावे करुणी फजित फळ नेने हित जवळी ते माझल्यान कळे उचित ते काय न द्यावे ते काय द्यावे सांडी. तुका मने घेशी बनती सवे डोके वावशी देके अंधारले अडचणीचे दार बाहेर माझे पैस फार. काय करावे ते मौन दाही दिशा हिंडे मन बाहेर दावी वेस माझे वासनेचे लेश नाही इंद्रिया दमन काय मांडीला दुकान सारविले निकेवरी माझे अवघे फिके. तुका म्हणे अंती काही न लगेचे हाती. काय सर्प खातो काय सर्प खातो अन्न काय ध्यान बकाचे अंतरेचे बुद्धी कोटी भरले पोटे वाईट काय उंदीर नाही धावी राखण लावी गाढव. तुका म्हणे सुसर जवळे कावळीन न कावळीन कान नाती. काय धुविले कातळे काळ कुट भितरी कोडे उगा राही लोक भांडा चाळविल्या पोरे रांडा घेशी गुंती पानवता उगा झाल विषे माता लावून बसे टाळी मन इंद्रिये मोकळी हालवित बैशे माळा विषे जप वेळ वेळ. तुका म्हणे हा व्यापार नाम विठोबाचे सार. काय काशी करते गंगा भितर गंगा नाही तो अधने कुचर बाहेर तैसा नये रसा पाकाशी. काय टळे करते माळा भाव काळा नाही त्या. तुका म्हणे प्रेमे विना बोले भुंगे अवघाशीन. काय नाही लवत झाडे विसरे वेडे देवाव काय जयन पळे उपदेश जस त्या नाव. काय नाही असत जड दगड तो बोला. तुका म्हणे कुचर दाना तैसा म्हणा ढिंग नाही नाही निर्मळ जीवन काय करील साबण तैसे चित्त शुद्ध नाही तिथे बोध करील काय. वृक्ष न धरील पुष्प बळ काय करील वसंत काळ वांदन होतील कोरी काय करावे भ्रतारी नपुसका पुरुषाशी काय करील बाई त्याची पाने गेले शरीर काय करील व्यवहार. तुका म्हणे जीवने विन पिक नव्हे जाण. काय दर करील वन समाधान नाही जव तरी काय ते असती थोडी काय जोडी तयाशी रिक्ता पावा धावा पिवा मधी जोडे सिद्धी ते ठाई. काय भस्म करील राख अंतर्पाक नाही तो वर्णाश्रमाचे धर्म जाती श्रम झाली. तुका म्हणे सोंग पाश निरशे असते हित बोर प्याने सोंग पाटे पालटिले वरी बकद्यान धरी मश्या जैसे टिळे माळा मैंद मुद्रा लावी अंगी.
देखो निधी जागी पाशे जैसे ढिवर त्या मत्स्या चरा घरी जैसा भितरीला फासा कळो निधी हाटिका स्नेह वादे पशुबाळी कपावया नळी तयासाठी तुका म्हणे तैसा भला मी लोकांत परी तू कृपावंत मा पांडुरंगा. मांडे पुऱ्या मुखे सांगो जाते मात तोंडी लाळगात चोळी रीती यशाच्या गोष्टी पिक्या मिठेवीन रुचीने ती अन्न चवी नाही. बोलो जाणे अंगी नाही शूरपण काय ते वचन जाळावे ते. तुका म्हणे बहु थोडे तोंडे जे वाचाळ ते गीतेचे मळ लटिक्याचे आवडे आवडीच्या मते करीते भोजन. भोग नारायण म्हणती केला अवघा देव म्हणे वेगळे ते काही अर्थासाठी डोई फोडो पाये लाजे कमंडलो धरिता भोबळा आणि गती व्यापारावर नाजी शाला गुडवे शाला गुडवे धातू दवेची चित्ती नश्वर बोलते अवघे मुखे. तुका म्हणे त्याच देवा नाही भेटी यश कल्प कोटी जन्म घेता. भिक्षापात्र अवलंबने जवळजने लाजीरवाणी ऐशी अशी नारायणे उपेक्षिते सर्वदा. देवापायी नाही वाव भक्ती वरिवरी वाव समर्पिला जेव्हा नाही तो हा व्यभिचार. जागा घालावी साकडे दीन होणे बापुडे हेचे अभागी रोकडे मूळ आणि विश्वास काय करी विश्वंभर सत्य करिता निर्धार. तुका म्हणे सार दृढ पायी धरावे आशाबद्ध जन काय जाणे नारायण. करी इंद्रियाचे सेवा पाहे आवडीचा हेवा भ्रमलीचा वळे तशी उचित न कळे. तुका म्हणे विष अन्न नाशिले जैसे वृत्ती भूमी राज द्रव्य उपार्जिती जाना त्या निशिंती देव नाही. भाडे करू बाहे पाठीवरी भाव अंतरीचे सार लाभ नाही. देवपूजेवरी ठेवून मन पाषाण पाषाण पूजे लोभे. तुका म्हणे फळ चिंतिते आदर लागवे फसार शिंदळीचे तीळ झाले तांदूळ कामक्रोध तशीच कळ कार्यशन लाशी वावगा न भजता पांडुरंग. मानदंभ पोटासाठी केली अक्षराची आटी तप करून तीर्थाटन वाढविला अभिमान वाटिली ते धन केली अहंता जतन. तुका म्हणे चुकले वर्म केला अवघाची अधर्म वर्ते करून या तोंड हाका मारतो प्रचंड राग आळवितो नाना गातो काय ते कळेना. आशा धरुणी मनी काही देईल म्हणवनी पोटा एकासाठी तुका म्हणे झाली कष्टी कुशळ गुंतले निषेधा वादी प्रवर्तले वादा. कशी ठकली बापुडी दंभ विषयाची सांकडी भूसौपनुनी केले भूसौपनुनी केले काय हरपले दोन्ही टाय. तुका म्हणे लागे हाता काय मतले घुसळेत काळ तोंडा सोना भली चोरणी करी जाना. दिग त्याचे साधूपण विटाळो निवर्ते मना मंत्र ऐसे गोके वश वावे जने लोके. तुका म्हणे तित नागवाला नव्हे हित विचार नाही नर खर तो तैसा वायदान बाटीबार लगड जैसा वादा वादा करणे त्याची.
तोची वरी कुकाडीची चार सरे तोची बाहेरी सौभाग्य संपन्न होका वृद्ध प्रतिष्ठा करुणी सांडी पाया लागली ते वेदा नाही यात कुळ फाशी ओढीत याशी तुका म्हणे काय मुद्रा लोण जाळीची. एका म्हणते आम्ही देवाची बाई झालो ऐसा नका बोलो पडाल पदने. एका म्हणते आम्ही देवाची बाई रूपे तुमचे बापे न तुके जन्म देवे वचलेली स्वमुखी मेदिनी तुमचे निगुणी उन उचलवे. देवे मारिले दैत्य दानव मोठे तुमचे नेतृ तुटे तृण मात्र राया विठोबाचे पदजा बिळाशी पातकाची राशी तुका म्हणे घाशी तरी एक विठ्ठलाचे गाई नाही तरी ठाई राहे उगा अद्वैती तो नाही. बोलाचे कारण जाणीवे क्षण करी शिवाय तुका म्हणे किती करावी फजिती लाज नाही चित्ती निलाजी रामू. मुके होता काय पदरीचे जाते मूर्ख ते भोगीते मी पण आपुलिया घरी मैंद होणे बैसे कोणाशी ऐसे नको बोलो नको. तुका म्हणे तुम्हा सांगतो मी खून देवाशी ते धान्य लावून बैजे देव तीर्थ येर दिशे जया वस तोचे तया दोष जाणते या तया बरे पावे देवा चुकविता संचिताचे सतांतराय शुद्ध शुद्ध ठाव बाप पुण्य बीज पावविल तुझे फळ भोग. तुका म्हणे विश्वंभरायशे वर्म चुकले अधर्म अवघे मिथ्या जाऊनी अधीरता काय तू केले धर्म प्राक्षाळिले वरी वरी अंतरीचे शुद्ध कासयाने झाले भूषण तो केले अपनया. <clears throat> वृंदावन फळ गोकिले साकरा भितरील तारा मोडीची ना. तुका माने नाही शांती क्षमा दया तोवरे कासया स्पंद आम्ही आराधा वाचून काय सांगशील कहाणी ठावा नाही पंढरराव तोवरे अवघेचे वाव. मानी तोही कोण तुझे कोरडे ब्रह्मज्ञान तुका म्हणे ठेवा जाण पण एक सवा काय करावी काय ती करावी मुलाची माकडे नाचता ती पुढे संसाराच्या झाडा ते वेळे विच किती दात किती यमदूत दंडवरी हात दात कान हलविती मान दाखविती जण मानावया. तुका म्हणे किती झाली ही फजिती मागे नाही भीत मित भारवाई चोरटे गाजे निघाले पुरे आपले तैसे पारखे करे नाही नफा नागवी आपण गमाविले कान हातपाय बुद्धी नये काहीच कारण तयसवे जाना तिची सक तुका म्हणे नाही ठावी के वर्म तयशी ते कर्म ओढवले सोंगे शंदे काही देव जोडे असे नाही सारावगे गावाळ डोळ्या आडील पडळ शुद्ध भावा विन जो जो केला तो तशीन तुका म्हणे कळी परी होता ती अंधळे असंत लक्षण भूतांचा मसर मनाची निष्ठुर अतिवादी अंतरीचा रंग ओमटे बाहिरी ओळखी यावरी आपे आप संतती समय ओळखती वेळ संतुष्ट निर्मळ चित्त साधा तुका म्हणे हित उचित अनुचित मज लागे नीत विचारावे खोलवली पडे ते पीक उत्तम उथळाचा श्रम वाया जाय लटिक्याची आम्ही नहो साठे करी तिथे घाली भरे पदरीचे कोणा यलोकी पाहिजे पसारा दंभ पोट भरायाचे जाडे तुका म्हणे कशी अंगीजे उतरी तेची देते सरे जाती शुद्ध अनुभवा वाचून सोंग संपादने नवे हे करणे स्वहिताचे तैसा नको भोलो बहिरल्या रंगी स्वहित तेज वेगे करोणे घे बहुरूपे नटे नटला नारायण संग संपादून जैसा तैसा कनक झाड मौन वंदिले माता परिते अर्थान मिळे माझी पाषाणाचे नाव ठेविले देव अनेक तारी भाव परितो तैसा तुका म्हणे त्याच्या भाव तरी त्याच अहंभावे नास तो जे भावे नवते हे उसने बोल आज बोल रंजवन अनुभव तो वरावरी नाही दुरी वेगळा पाहिजे ते आले रुची काचा कुची काशाची तुका म्हणे लाजे आड त्याची चाड कोणाची नये नेत्रा जाळ नाही अंतरी कळवळ तो हे चावटीचे बोल जन रंजवले बोल न फळे उतर नाही स्वामी तो सादर तो का म्हणे भेटी जव नाही दृष्टा दृष्टी आवडे आवडे सकळ मिष्टान्न रोग्या विषदे समान काय तया एकासाठी कामी केली अवघी कोटी दर्पण नलगे एका ठाव नाही ज्याच्या नाका तुका म्हणे खळा उपदेशाचा कंटाळा तोची लटिका माझी भलात म्हणे देव म्या देखीला ऐशाच्या उपदेशी भैव बंधन कैसे नाशी बुडवी आपणा सरीजे अभिमानी अनिकाच अनिक नाही जोडा देव म्हणी ती दया मुडा अनिकाचे अनिकाचे न म्हणे साजे तुका म्हणे श्रीसाजे कली धर्म मागे सांगितले संती आचार सांडे ते द्विजो लोक त्याची कळो आता येतशे प्रचिती अधर्म टिकती धर्म नये त्या पर्वत क्रीडा लागती सायास.
पाळीता पिंडास गोड वाटे देव म्हणवनी न येती देवळा संसारा वेगळा तरी का नव्हे. तुका म्हणे मज धरिता गोमान ऐसे कोण जण नरका जाती. मागे जे संती होते जे जे सांगितले ते येऊ लागले अनुभवा. आचार भ्रष्ट होती लोक होती कधी पुण्यक्षीळ बळे झाले पाप. वर्णधर्म कोणी न धरी विटाळ घाली ती गोंधळ एके ठाई. वेदाचे पाठक शिवीतील मध्य न देखते वेद विषयी भांडण. तुका म्हणे किती करावी फजित त्याचे छंद नित्य बहु होती. उपदेश तो भलत्या ते झाला जिथे धरावा नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. श्रीपुत्र बंदी जन नारायण स्मरविती. तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंदीचे उपकारासाठी केले उपाय नेविन जाड कायामा बुडत हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणूनी. तुका म्हणे माझे देखतील डोळे सुभोग ते वेळे येईल कळ. बोलिलो ते काही तुमचे आहे वचन नेनता क्षमा कीजे. वाट दावित यान लगे रुसावे आई त्याई जीवे नाश पावे. निंब दिला रोग तोटायांतरी पोवाळी तवरी आत थरे. तुका म्हणे हित देखण्याशी कळे पडती अंधळे कृपा माझी. जगतरी आम्हा देव परी निज स्वभाव येतो हिताचा कळवळा पळती हाती म्हणून काळा नाही कोणी सक आम्हा निप्रात बारिका. उपक्रमे वद तुका वर्माशी ते भेदे. आता माझी नका वाणू गुण दोष करीत उपदेश याचा काही मानदंबासाठी छळी तसे कोणा अनया चरणा विठोबाजी. तुका म्हणे हे तो ठावे पांडुरंगा काही कळे जगा अंतरेजे. जन्मा येऊन उदार झाला उदार केला वंशाचा मिळवून धन मिळवे माती सदा विपती भोगीत. नाम घेतन मिळे अन्ना नव्हे कारण देखील धर्म करिता एकेकानी बांधे जाण निजोने डोकी अशी करावे. पाहुणा आला म्हणे त्याला बरी नाही तुमच्या गावी वैद्य आहे बैसून काय प्रयोजन उजून किती होतील पोरे मरता बरे म्हणे अशी म्हणून देवास घरीचा दावी घरी होणी बोने. पर्वकाळी भट घराशी आला बोंब आला म्हणे पोरा तुमचा उन्हा होईल वाटा.
काळपीठाशी भय आला, गाडी करता अडका गेला, घरात आला बैली पी म्हणे आता उगवी मोडी डोही बोडी आपोली. तीर्थ स्वप्नी नेने गंगा पूजन लिंग गावीच्या अडकुनी दार शेजारी आल्या घर म्हणे ओस माझ्या भय वाटे चित्ता नरका जाती म्हणून. तुका म्हणे आयशे आहेत का हरी याती आहे तारी जीवाची. सोयरिया करी पाहुणे रबारा कांडी तो ठोमरा संत लागी. गाईशी देखोनी बद बद मारी घोड्याची चाकरी गोड लागे. फुले पाणी वेशीशी नेतसे उदंड देऊनी दिखांड ब्राह्मणा. बाईलेच्या गोता आवडीने पोशी माता पिती आशी दवडोने. तुका म्हणे त्याच्या थुंका तोंडावरी जातो यमपुरी भोगावया. साधूच्या दर्शनाला जशी गवारा विशीची यगारा पुष्पिनेशी. वेशादाशी मुळी जगाची ओंगळी ती तुझ सोळी वाटे कैजी. तुका म्हणे आता लाज धरे बुचा टाचराच्या कुचा मारावी गी. क्षुधा तृष्णा काही सर्वनाथा ठावे पहावाया धावे कोलाटाशी. कथेची साक्ष पाचारिले जरी म्हणे माझ्या घरी कोणी नाही. बलात्कारे जरी आणिला सवे कथेची निद्रा घे लोडाशी टेकोनिया. तुका म्हणे थुका त्याच्या तोंडावरी जातो यमपुरी भोगावया. देवाची अवसर स्वप्न ही नाठवी श्रीशी पाठवी उंच साडी. गाईचे पाळन नयेचे विचारा आश्वासी खरारा करी अंगी. लेकराची गांड सोय धावे क्षाळो नम प्रक्षाळो द्वेद बाय. तुका म्हणे त्याच्या तोंडावरी तुंका जातो यमलोका भोगावया. संत मागे पाणी निधी एक चोळे दाशीस अंगोळी ठेवी पाणी. संताशी देखोनी होय पाठोय मोरा दाशीची या पोरा चुमन देतो. संताशी देखोनी करीतो टवाळ्या भावे धुतो चोळ्या दाशीची या. तुका म्हणे त्याच्या तोंडावरी थुंका जातो यमलोका भोगावया. देवाचे चरित्र नाटवे सर्वता विनोदाची कथा गोड वाटे. हातावरी हात हसून या फळे वाजविता टाळी लाज वाटे. तुका म्हणे थुंका त्याच्या तोंडावरी जातो यमपुरी भोगावया. एवढी अपकृती कोणी अपजिती जरी दाविल वदन थुंका थुंका तुते कोण. काळी मिचे जिने जी जी जीवोनिया राही सुने. तुका म्हणे गुण दरुशने अपशकुना. पापिया चंड वपिया चांडाळा हरी कथन आवडे, विषयी आवडे गाणे त्याला. ब्राह्मणा दक्षिणा देता रडे रुका, विषया लागी फुका लोटी धन. वित भरी लंगोटीने दिया त्याला, घोर प्याशिशाला वाटी तसे. तुका म्हणे त्याच्या थुंका तोंडावरी, जातो यमपुरे भोगावया. हे उर लावी उर आळंगीता कांता, संताशी भेटता अंग चोरी. अतीत देखोनी होय पाठी मोरा, व्याह्याशी सामोरा जाय वेगी. द्विजा नमस्कारा म्हणी भाव कैचा, तुर्काची दाशीचा लेक हुवा. तुका म्हणे तुम्ही क्रोधास न यावे, स्वभाव करावे काय कोणी. बाईल तरी ऐशी व्हावी नवे नरकी गोवी अनिवार. घडोनी दे तीर्थयात्रा केला कुत्रा हात चोका. आपुलीच करवी सेवा पूजवी देवा सारिखे. तुका म्हणे गाढव पशु केला नावी औषाचा. बाईल अधीन होय ज्याचे जिने, तयाच्या अवलोकेने पिढे जे द्वाड. कासयाचे जंत जिताती संसारी, माकडाच्या परे गारोड्याच्या. बाईलेच्या मना येईल ते खरे, अभागी ते बोरे बाईलेचे. तुका म्हणे मेंग्या गाढवाचे जिने, कुत्र्याचे खाणे लगबग. धिगजने तो बाईले अधीन, परलोक माना नाही दोन्ही. धिगजने त्याच्याचे लोभावरी मन, अतीत भोजन घडे जिना. धिगजने आळस निद्रा जया फार, अमित आहार अघोरिया. धिगजने नाही विवेक वैराग्य, सूर्यमानाला लागी साधोपणा. तुका म्हणे धिग असे झाले लोक, निंदक वादक नरका जाती. सुखे वळम दावी गोवा माझे दुःख नेना बा. आवडीचा मारला वेडा होय होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोत्याचे वाटा दूध साखर तूप पत्या दो प्रहार मज लहरी ते शुद्ध नाही पडे सोपते. निज नाही खाली घाली बोले जवळ जाती मोले. अंगी चंदन लावले भाळी सदा शूळ माझे कपाळी. निपट माझ नसले अन्न पाहिली गाऊ सांजाती नक्की. गेले वारी तुम्ही आणिली साखर 7 दिवस गेले 10.5 शेर. हाड गिळून आले मास माझी चूक तुम्हा नेनवी कैशी. तुका म्हणे जिता गाढव मे केला मेल्यावरी नरका गेला. <clears throat> भ्रताराशी भार्या बोले गुज गोष्टी <clears throat> मज ऐशी कष्टी नाही तुझी. अखंड तुमचे धंद्यावरी मन माझे तो हेळन करती सर्व.
जोडे तसा तुम्ही खाती चोरे, माझी तवल पोरे हळहळती. तुमची व्याली माझी डोई हो पेटली, सदा दुष्ट बोली सोसवेना. दृष्टवृत्ती नंदुली सदा द्वेष करी, नांदो मी संसारी कोण्या सुखी. भावाधीर काही दड हन बोले, नांदो कोणा खाली कशी आता. माझ्या अंगसंगे तुम्हाशी विश्रांती, मग धडगती नाही तुमची. ठाकते ठुमकते जीव मुठी धरोनी, परी तुम्ही अजून धरालाज. वेगळे निघता संसार करीन, नाही तरी प्राण देते आता. तुका म्हणे झाला कामाचा अंकित, सांगे मनोगत तैसावरती. कामाचा अंकित करते ते बा कांते ते भारतीत, तुका हो दूषित निरंतर. माझी माये बापे बंधू हो बहीण, तुझ करीतीशीन त्यागीन मी. त्यांचे जरी तोंड पाहिन मागोता, तरी मज हत्या घडो तुझी. सकाळी उठून वेगळा निघेन, वाहतो तुझी आन निशयेशी. वेगळे निघता घडीन दोरे चुडा, तू तव माझा जोडा जन्माचा की. ताई तसा कळे गळाची दुलडी, बाजू बंद जोडी हात सर. वेणीचे जे पूर्ण सर्व हे करीन, नको धरोशीन मनी काही. नेसावया साडी शेलारी चुनडी, अंगाची काचोळी जाळी या फुले. तुका म्हणे केला रांडीने गाढव, मनास विधाव घेतली. एका पुरुषा दोघे नारी पापवशे, त्याचे घरी पाप नलगे धुंडावे लागिते लागले तेने तेथे जाय. काही दुसरा विचार नलगे करावाचे फार, असत्याचे वाणी तेथे पापाची खाणी. सत्य बोले मुखे तेथे उचंबळती सुखे. तुका म्हणे दोन्ही जवळीच लाभ हानी. बाईल सवाशीन बाईल सवाशीन आई आपण पितराचे टाई, थोर वेद झाला नथा अवघ्या सव्याच्या विषयाची चरवाणी केली आयुष्याची गाळण. तुका म्हणे लंडा नाही दया देव धोंडा, दाशीचा जो संग करी त्याची पूर्वज नरकात. ऐसे सांगू जाता जाना नये कोणाची या मना, बरे विचारून पाही तुझ अंती कोण आहे. तुका म्हणे रांड लेख अंती जाशी यमोलक. परिशेगे सोनबाई नको वेचो दूध दही, आवाज चालली पंढरपुरा वेश बसून आली गार. एके गोष्टी सादर बाळी करी जतन फुटके बाळ, माझे हाती कलवाडू मज वाचून नको बोळ. वळवट क्षिरीचे लिंपण नको फोडू मज वाचून, उखळ मुखळ जाते माझी मन गुंतले तेथे. भिक्षुक आल्या घरा सांग गेली पंढरपुरा, भक्षिम पित आहारो नको फारशी वरू सारू. सोन म्हणे बहुत निकी तुम्ही यात्रे जावे सुख. सोन सोनबाई सोय सासूबाई सोयीत जोडा, मग सर्व मागील आशा सोडा. सोनमुखीचे वचन काही कानी ऐकून सासू विवंची मनी, सवतीचे चाळे खोटे म्या जावेसे येला वाटे. आता कसे यात्रे जावं काय जाऊन तेथे पाहू, मुले लेकरे घरदार माझी येतीच पंढरपूर. तुका म्हणे ऐसे जन गोविले माय करून जातो वाराणसी निर्वी गाई घोडे म्हशी. गेलो येतो नाही असा सत्य म्हणारे भरवसा, नका काढू माझी पेवे तुम्ही वरळा भोस काय भिका रियाची पाठी. तुम्ही घेऊन लागा काठी. सांगाल जेवण्या ब्राह्मण तरी कापाला माझी मान. ओकलिया ओका म्या खर्चला नाही रुका, तुम्ही खावे ताक पाणी जतन करा माझी लोरी. नाही माझी मनी पोरे रांडा नागवणी. तुका म्हणे नष्ट होते तसे बोले स्पष्ट. पतिव्रतेची कीर्ती वाकानीता शिंदळीच्या माथा तिळी कवोटे. आमुचित आहे सहज बोलणे नाही विचारून केले कोणी. अंगे उणे अंगे उणे बैसे त्याच्या टाळक्यात, तेने ठिणग्या बहुत गाळी तसे. तुका म्हणे आम्ही काय करणे त्याची धका खवदाशी लागत. जातीची शिंदळी तेला कोण कैसा वळी. आप घर ना बाप घर चिंते मने व्यभिचार. शेजे असो नियाधनी परद्वार मना आणि. तुका म्हणे असल जाती जातीसाठी खाती माती. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.